नवरात्र उत्सवामुळे यवतमाळ शहरात जिल्ह्यात आकर्षक देखाव्याचे काम सुरू असून परराज्यातून कारागीर यवतमाळात दाखल झाले आहेत. भारतात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या दुर्गा उत्सव यवतमाळ जिल्ह्यात उत्साहात साजरा केला जातो. अयोध्याचे राम मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, उज्जैन येथील महाकाल मंदिराची प्रतिकृती, राजस्थानातील राणी महाल तर कुठे अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा यासह विविध मंडळांकडे शेकडो आकर्षक देखावे उभारण्यात येत आहे. याकरि याकरिता कलकत्ता, बंगाल येथील तीनशेच्या वर कारागीर दाखल झाले असून देखाव्याचे काम सुरू आहे. नवरात्री दरम्यान मा जगदंबेचे दर्शन आणि देखावे पाहण्यासाठी लाखो भक्तगण यवतमाळमध्ये दाखल होतात.
मंडळाचं हे तेवीसवं वर्ष असून आम्ही दरवर्षी यवतमाळ शहरामध्ये महादुर्गेची स्थापना करत असताना नाविन्यपूर्ण वास्तूची निर्मिती करत शहरातील नव्हे, जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील भाविकांना आकर्षित करण्याकरिता आम्ही काम करत असतो. दरवर्षी आमचं भव्यतेसोबतच नियोजनबद्ध पद्धतीने काम चालत असून यावेळेला आम्ही आंध्रामधील श्री तिरुपती बालाजी यांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्याचा मानस केलेला आहे आणि आमचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. आमच्या या कामाकरिता साधारणतः एक ते सव्वा महिना आधीपासून येथील सत्यम डेकोरेशन अँड लायटिंग जे संचालक आहेत सत्यम रोकडे यांना आम्ही कामाची हे देत असतो जबाबदारी. यांच्या काम पूर्णत्वास नेण्याकरिता कलकत्त्यावरून पंधरा ते सोळा कारागीर हे दोन दीड महिन्यासाठी यवतमाळमध्ये वास्तव्यास असतात आणि दीड महिन्यामध्ये ते पूर्ण कलाकृती उभारण्याचं काम करतात.